यांचा समाज प्रबोधन करणारा संवाद आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तत्पूर्वी कंस राजाची बहीण पुतना हिचा आध्यात्मिक भाग हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली तालुका संगमेश्वर सविनय सहर्ष सादर करत आहोत. पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध. कंस राजाच्या बंदीशाळेमध्ये, कंस राजाच्या बंदीशाळेमध्ये देवकीच्या सहा बाळांचा कंस राजाने वध केला. सातवा बळीराम द्वारकेला. देवकीचे आठवे बाळ, देवकीचे आठवे बाळ मध्यरात्री बंदीशाळेमध्ये जन्माला आलेला आहे. बंदीशाळेतील द्वारपाल, बंदीशाळेतील द्वारपाल निद्रावस्थेमध्ये असताना या वसुदेवानं काय केलेलं आहे पहा. या वसुदेवानं देवकी आणि यशोदेच्या बाळांची अदलाबदल केलेली आहे आणि कंस राजाचा कर्दनकाळ हा गोकुळामध्ये वाढू लागलेला आहे. काही दिवसामध्ये त्या कंस राजाला त्या नंदाच्या चमत्कारिक बाळाचा संशय येऊ लागलेला आहे आणि त्यानं आपल्या मानलेल्या बहिणीला अर्थात मायावी पुतना राक्षसनीला त्या बाळाच्या वधासाठी गोकुळामध्ये पाठवलेला आहे. परंतु कृष्ण देवाने त्या पुतण्याचा वध कशा प्रकारे केला हे दाखवण्याचा हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली तालुका संगमेश्वर सविनय सहर्ष सादर करत आहोत. पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध.
धन्य धन्य हे माझे राज्य आणि धन्य धन्य ही सारी प्रजा. पिताजी उग्रसेन महाराजांचा खून माझ्या वयाच्या विसाव्या वर्षी झाला. तेव्हापासून माझा दरारा साऱ्या त्रिभुवनावर पसरला. कडे कपारी गरजू लागला. माझे नाव कंस. ज्या क्षणी तेहतीस कोटी देवांचा राजा देवेंद्र सुद्धा थरथर थरथर कापू लागतो. माझी बहीण देवकी हिचे लग्न मी मोठ्या थाटामाटात पार पडले. मथुरा नगरीत लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडत होता आणि त्या लग्न सोहळ्यात देवकीची वरात घोड्याच्या रथात बसून चालली होती आणि तो रथ हाकलण्याचे काम स्वतः मी करत होतो. त्याच वेळी आकाशवाणी झाली.
कंस राजा सावध राहा कंस राजा, सावध राहा.
नाही,
तुझा हाडवैरी, तुझा हाडवैरी गोकुळामध्ये वाढत आहे.
आकाशवाणी नाही.
तुझा हाडवैरी, तुझा हाडवैरी गोकुळामध्ये वाढत आहे.
काय म्हणे, माझा हारवारी आणि या भूतलावर जन्माला येणार तरी कसा? रथातून खाली उडी मारली, देवकीची वेणी धरली, रथातून बाहेर खेचली, मानेवर शस्त्र ठेवायला जातात. वासुदेव मला शरण आला. म्हणे कंस राजा, देवकीला मारू नकोस, तिच्या पोटी होणारी बाळ मी तुला वधण्यास देईन. बस. देवकीच्या सहा बाळांचा शिळ्यावर आपटून प्राण घेतला. सातवा बळराम गर्भपात होऊन द्वारकेत गेला. आणि आठवा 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 काय करावे या आठव्याचे? आले लक्षात. माझी मांडलेली बहीण पुतना हिलाच या हरामखोराच्या वधासाठी पाठवतो. प्रथम पुतणाला हाजीर करून घेतो. पुतणा, ए पुतणा, आशीर्वाद असो पुतणा. पुतणा, आम्ही तुझ्यावर एक कामगिरी देत आहोत. सरळ गोकुळामध्ये जायचं आणि त्या नंदाच्या कार्टाचा वध करून यायचं. ही कामगिरी आम्ही तुझ्यावर संपत आहोत पुतणा. ठीक आहे पुतणा.
इकडे गोकुळामध्ये इकडे गोकुळामध्ये यशोदामाई त्या नवजात बालकाला पाळण्यामध्ये झोका देत असताना एक सुंदर अशी स्त्री ही गोकुळामध्ये प्रवेश करत आहे. पाहूया ही सुंदर स्त्री गोकुळामध्ये तरी का प्रवेश करत आहे.
नंदा राणी यशोदा, मी तुझ्या बाळाचे मुखदर्शन घेण्यास आले आहे. मी मथुरेची राहणारे आहे. माझे पती श्रेष्ठ विद्वान ब्राह्मण आहेत. त्यांनी त्यांच्या दिव्य शक्तीने पाहून सांगितले की नंदाच्या घरी एका महान आत्म्याने जन्म घेतला आहे. त्याचे दर्शन घेताच स्वर्गसुख प्राप्त होईल, म्हणून मी इथवर आले आहे. मी ब्राह्मण पत्नी आहे म्हणून तुला माझी भेट देऊ शकत नाही, परंतु तुझ्या बाळाला एक वर देऊ शकते. माझ्या पतिदेवांकडून मला एक सिद्धी प्राप्त आहे. माझ्या स्तनातून सदैव अमृतधारा वाहत असतात. त्या तुझ्या बाळाला पाजल्यास तो अमर होईल. दे दे तुझे बाळ दे माझ्याकडे.
शेवटी या सुंदर स्त्रीनं यशोदामाईवर मोहपाशा निर्माण करून त्या नवजात बालकाला आपल्या जवळ घेतलेला आहे आणि आपल्या स्तनातून विष प्रयोग करतात लगेचच पुतना राक्षसीनं आपला पूर्ववत रूप धारण करून त्या नवजात बालकाला आपल्या स्तनातून विष प्रयोग करण्यास सुरुवात केलेली आहे. हे सारं नवजात बालक विष्णुधारी अवतारी श्रीकृष्णाने जाणलं आणि श्रीकृष्ण देवाने तिच्या स्तनातून रक्त प्राशन करून अशा प्रकारे त्या पुतना राक्षसनीचा त्या पुतना राक्षसी श्रीकृष्ण देवाने वध केलेला आहे. सादर झालेला भाग आहे पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध, पुतना राक्षसनीचा वध.